नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा आपला विषय असणार आहे लाडकी बहीण योजनेची eKYC आणि eKYC करताना दोन महत्त्वाचे प्रश्न इथे विचारण्यात आले आहेत. तर त्या दोन प्रश्नांचे उत्तर नेमके काय द्यायचं त्याबद्दलच आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. कारण की त्या दोन प्रश्नाचे उत्तर देताना भरपूर साऱ्या जणांचा, भरपूर साऱ्या लाभार्थ्यांचा गोंधळ उडत आहे. तर बरेच सारे लोक प्रश्न विचारत आहेत की या प्रश्नांचे उत्तर नेमके काय द्यायचे. त्याच्यामुळे मित्रांनो, त्या दोन प्रश्नांचे उत्तर नेमके काय द्यायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला आता सुरुवात करूयात. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC करण्याचं काम आता चालू आहे. तुम्हाला 2 महिन्याची मुदत इथे देण्यात आली आहे. तर 18 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्ही तुमची eKYC करू शकता. आता मित्रांनो, आता eKYC कुठे करायची आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगून देतो. आता ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला तुमची eKYC करायची आहे. आता या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. त्या लिंकवर जाऊनच तुम्हाला KYC करायची आहे. फेक वेबसाईटवर जाऊन तुम्ही KYC करू नका, कारण की भरपूर साऱ्या फेक वेबसाईटचा सुळसुळाट इथे आपल्या वेबसाईटवरती म्हणजेच आपल्या इंटरनेटवरती झाला आहे. तर त्याच्यामुळे फेक वेबसाईटपासून तुम्हाला वाचायचं आहे. तर ladkibahin.maharashtra.government.in या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला eKYC करण्यासाठी येथे क्लिक करा अशा प्रकारचा एक बॉक्स दिसेल. तर त्या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचा जो काही लाभार्थी असेल, महिला लाभार्थी, त्यांचं आधार कार्ड नंबर तुम्हाला तिथे टाकावा लागतो. आता आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिथे कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर तुम्हाला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्यांचा जे काही आधार नंबर असेल, आधार नंबरला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती तुम्हाला एक OTP पाठवण्यात येईल आणि OTP तुम्हाला तिथे टाकून सबमिट करायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी स्टेप येईल. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्हाला तुमच्या पतीचं किंवा तुमच्या वडिलांचा आधार नंबर तिथे द्यायचा आहे. आता तुमचं लग्न जर का झालं असेल तर तुम्ही तुमच्या पतीचा तिथे आधार नंबर टाकू शकता आणि लग्न झाले नसेल, तुम्ही अविवाहित असाल तर तुमच्या वडिलांचा आधार नंबर तिथे टाकायचा आहे. आता वडिलांचा आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तुमच्या वडिलांच्या किंवा तुमच्या पतीच्या आधार नंबरशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP जाईल. तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. आता ह्या झाल्या दोन स्टेप. त्याच्यानंतर पुढची स्टेप येते, त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जात प्रवर्ग विचारण्यात येईल. आता जात प्रवर्गामध्ये तुमची जी जात असेल, तुमची जी कास्ट असेल ती तुम्हाला निवडून तिथे सिलेक्ट करायची आहे.
त्याच्यानंतर महत्त्वाचे 2 प्रश्न इथे विचारले जातात. तर आपल्या व्हिडिओचा तोच विषय आहे. आता ते की जे काही 2 प्रश्न इथे विचारण्यात आले आहेत त्याच्यामध्ये एक प्रश्न जरा गोल फिरून विचारण्यात आला आहे किंवा तो जरा गोंधळात टाकण्यासारखा तो विचारण्यात आला आहे. तर त्याचे उत्तर नेमकं काय द्यायचंय ते बऱ्याच साऱ्या लाभार्थ्यांना तिथे गोंधळ होत आहे. बऱ्याच साऱ्या जणांनी चुकीचे उत्तर सुद्धा तिथे देऊन टाकले आहेत. आता मित्रांनो जे 2 प्रश्न इथे विचारण्यात आले आहेत त्याचं उत्तर जर का चुकीचं दिलं तर तुम्हाला तुमचे 1500 रुपये बंद होऊ शकतात. त्याच्यामुळे मित्रांनो आता आपण काय जाणून घेऊ, त्या प्रश्नांचा अर्थ नेमका काय होतो आणि त्याचं उत्तर नेमकं काय द्यायचं आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. आता मित्रांनो तुम्हाला मी स्क्रीनवरती ते 2 प्रश्न दाखवत आहे, ते प्रश्न व्यवस्थितपणे बघा. आता त्या प्रश्नांचं उत्तर नेमकं काय द्यायचे ते आता आपण जाणून घेऊयात. तर हे 2 प्रकारचे प्रश्न आहेत मित्रांनो. आता तुम्हाला इथे बघा, लाभार्थ्यांना इथे जात प्रवर्ग इथे निवडून घ्यायचा आहे. आता जात प्रवर्ग निवडल्यानंतर आता खालील बाबी प्रमाणित डिक्लेरेशन कराव्यात अशा प्रकारचे इथे देण्यात आलं आहे. तर सगळ्यात पहिला प्रश्न ज्याचं उत्तर बऱ्याच जणांनी चुकीचं देऊन टाकलं आहे तो म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, अशा प्रकारचा इथे प्रश्न विचारण्यात आला आहे. तर याचा अर्थ काय होतो, तुमच्या कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारमध्ये कायम कर्मचारी नाही किंवा सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकारमध्ये, राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. तर याचं उत्तर बऱ्याच जणांनी नाही असं देऊन टाकलंय. आता बऱ्याच जणांनी हा प्रश्न खूप मोठा असल्यामुळे बऱ्याच जणांना काय वाटतं, याच्यात काय विचारलं आहे, माझ्या कुटुंबातील सदस्य कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहे असं बऱ्याच जणांना वाटतं. परंतु इथे उलट विचारलं आहे, कार्यरत नाही. तर याचं उत्तर तुम्हाला होय असं द्यायचं आहे. होय उत्तर दिल्यावरती तुम्हाला काय आहे, हा जो काही प्रश्न आहे तो नकारात्मक विचारण्यात आला आहे, त्याचं उत्तर तुम्हाला होय द्यायचं आहे. होय उत्तर दिल्यावरती त्यांना काय समजेल की तुमच्या कुटुंबामध्ये कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी नाहीये असं त्याचं उत्तर आहे. तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर होय द्यायचं आहे. हा झाला पहिला प्रश्न. याच्यानंतर दुसरा प्रश्न. आता दुसऱ्या प्रश्नामध्ये माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहेत, तर याचं सुद्धा उत्तर तुम्हाला होय द्यायचं आहे. आता तुम्ही विचार कराल, आता जर का एखाद्या कुटुंबामध्ये फक्त एक विवाहित किंवा एकच अविवाहित महिला जर का लाभ घेत असेल, त्यांना प्रश्न पडेल की आमच्या कुटुंबात फक्त मी एकच लाभ घेत आहे, तर इथे काय विचारलं आहे, एक विवाहित आणि एक अविवाहित महिला लाभ घेत आहे. याचं उत्तर बरेच जण नाही सुद्धा देऊन टाकतील. तर तुम्हाला आता विचार करायचा आहे, जर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही एकटेच विवाहित असाल आणि तुम्ही एकटेच जर का लाभ घेत असाल तरी सुद्धा तुम्हाला इथे होय उत्तर द्यायचं आहे.
जर तुमच्या कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला जर का लाभ घेत असतील तरी सुद्धा तुम्हाला याचं उत्तर होय असंच द्यायचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो जरा विचार करून याचं उत्तर द्यायचं आहे. आता मी तुम्हाला दोघा प्रश्नांचे उत्तर सांगून दिलंय. थोडक्यात काय तर दोघा प्रश्नांचे तुम्हाला होय होय असं उत्तर द्यायचं आहे आणि क्लिक करून तुमची eKYC इथे पूर्ण करायची. अशा प्रकारे तुम्हाला इथे उत्तर द्यायचं आहे. तर पहिला प्रश्न जो होता तो जास्त गोंधळात टाकणार होता, त्याच्यामुळे मित्रांनो दोघी प्रश्नांचे होय असे उत्तर तुम्हाला देऊन टाकायचे. आता लाडकी बहीण योजनेची KYC करताना ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. जर तुम्ही दोघा प्रश्नांचे होय असे उत्तर दिले तर तुम्हाला तुमचा लाभ इथे बंद होणार नाही. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. आणि अजूनपर्यंत जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.